तुझी कंडिशन पूर्ण माहीत आहे. तुला घ्यायला यायचं राहिलं तर मी तुझ्या घरची तुझ्या घरीच कार पाठवून तुझ्यासाठी. मला माहीत आहे तुझी कंडिशन. माझी खूप प्रगती झाली आहे. आता नको. का हो अंकुश दादा असं म्हणता तुम्ही? हे फक्त म्हणायच्या गोष्टी आहेत. पैशाची काही पैशाची काही होऊ शकत नाही. पैसा आहे तर इज्जत आहे, नाही तर काही नाही. तसं नाही दादा, पैसा नसेल तर काहीच इज्जत नाही, ते पण बरोबर आहे. पण पैसा आहे म्हणून माणसाने माजू नये. पैशाची गरज आहेच प्रत्येक गोष्टीला. एक काड्याची पेटी आणायची म्हणलं तर पैसा लागतो. आठ दिवस हॉस्पिटलमध्ये उभा टाकून बघा, म्हणजे सम पैसा काय आहे चीज आहे. बरोबर आहे अंकुश दादा. पैसा नसावाच असं मत नाही, पैसा पण असावा, पण ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे भरपूर श्रीमंती आहे, त्यांनी श्रीमंतीचा गर्व कधीच करू नये, असं मत आहे. पैसा काय, पैसा नसेल तर एक तास पण माणूस थांबू शकत नाही. एक काड्याची पेटी पाहिजे म्हणलं तर पैसा पाहिजे अगोदर. ती एक म्हण आहे आहे ग, गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये. बरोबर दादा, बरोबर. विकी दादा, अंकुश दादा, या जेवायला.
पैसा पैसा है तो अंकुश भाऊ पैसा है, पैसा नहीं तो अंकुश भाऊ तू पैसा नहीं. पैसा है तो अंकुश भाऊ कैसा है, पैसा नहीं तो अंकुश भाऊ तू पैसा नहीं. हा बरोबर. सीमाताई, तुम्ही जेवण करा. थोडस फोन मधून रस्ता टाका. कर्नाटकवरून टाकलं तर नागपूरला पोचते संध्याकाळपर्यंत. मग रात्री भाजी बनवायचं काम नाही. हो का? मी तर माणसापेक्षा पैशाला जास्त.